सर, काय सांगाल, आज जो तुम्ही वचननामा जाहीर केला आहे तो वचननामा या मीरा भाईंदर शहरातले जे उमेदवार निवडून येतील ते फॉलो करतील किंवा ते निवडतील असं का वाटतं?
नाही, मुळात ज्या राज्यामध्ये तुम्ही राहता आणि ज्या राज्याने तुम्हाला पोट भरायची संधी दिली, ज्या राज्यामध्ये तुम्ही व्यवसाय करता, नोकरी करता, त्या ठिकाणी जर तुम्ही निवडून येत असाल आणि तुम्हाला जर आमचे प्रतिनिधी म्हणून त्या महानगरपालिकेत बसायचं आहे, त्या खुर्च्यावर बसायचं आहे, तर तुम्हाला मराठी नागरिकांसाठी काम करावंच लागणार आहे. मुळात हे राज्य मराठीच आहे ना, मराठी अमराठी मुद्दा इथे उपस्थितच केला नाही पाहिजे. आता जे राजकारण तापवलं जात आहे मराठी विरोधात अमराठी, हा प्रश्नच नाहीये. हा प्रश्न उपस्थित करणारे राजकारणी मंडळी विनाकारण वाद लावतायत. हे शहर मराठी आहे, हे राज्य मराठी आहे, ही व्यवस्थाच मराठी आहे आणि मुळात तुमच्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय? एका गावाची ग्रामपंचायत, ग्रामपंचायतची नगर परिषद, नगर परिषदचे नगरपालिका, नगरपालिकेची महानगरपालिका होऊन या भूमिपुत्राच्या जमिनीच्या माध्यमातून एक शहर वसलेलं असतं. मग त्या शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर त्या सगळ्या सुविधा स्थानिकासाठी असल्या पाहिजेत, मराठी माणसासाठी असल्या पाहिजेत. तोच जाहीरनामा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मराठी माणसावरती अनेक वेळा या ठिकाणी आता अन्याय होतोय. मराठी माणसाला घरं नाकारले जातात, मराठी माणसाला मांस मासे खाण्यावरून तो नाकारला जात आहे, मराठी माणसाला कुठेतरी भाषेवरून डिवचलं जातं. हे राज्य मराठी राहिलं नाही, हे शहर मराठी राहिलं नाही, असं ज्यावेळेस हिनवलं जातं, तर यासाठी एक भूमिका घेऊन या राज्यकर्त्या लोकांनी आता काम केलं पाहिजे. आणि आम्ही तुम्हाला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवतो, ते ते धर्माच्या लढाईसाठी पाठवत नाही, ते प्रांताच्या लढाईसाठी ते त्या ठिकाणी पाठवत नाहीत, ते तुम्हाला भाषेच्या लढाईसाठी पाठवत नाहीत. तुम्ही शहराचा विकास करण्यासाठी, पण शहराचा विकास कोणासाठी? तर शहर म्हणजे काय? स्थानिकांसाठी असलेलं शहर. या स्थानिकांचा विकास म्हणजे शहराचा विकास असतो. या राज्यकर्त्या लोकांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
तर मनसे याचा प्रचार पण हिंदीमध्ये चालू आहे. काल सीएम साहेबांचा जे प्रचार हे होता सभा, त्याच्यात पण सीएम साहेब हिंदीमध्ये बोलले. त्याच्याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, आम्ही आता मगाशी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये हे जे हिंदीकरण सुरू आहे, हे हिंदीकरण थांबवणं गरजेचं आहे. कुठेतरी हळूहळू आता तुम्ही जे बघितलं, कृपाशंकर सिंग मागच्या वेळेस शहरामध्ये येऊन गेले, किंवा मग त्या ठिकाणी मुंबईचे अध्यक्ष अमित साटम असतील, किंवा मग आशिष शेलार असतील, या लोकांची हिंमत होत नाहीये की मराठीच महापौर होईल सांगायला. यांना भीती आहे, मतदानाची भीती आहे. मुळात याच लोकांनी या शहरामध्ये अनधिकृत वस्ती वाढवल्या, अनधिकृतरित्या या झोपडपट्ट्या वाढवल्या, या ठिकाणी बाहेर राज्यातून येणारे लोक वाढवले आणि आता यांची संख्या जास्त झाल्यानंतर यांना भीती वाटायला लागली आहे की कुठेतरी आम्ही यांच्या विरोधात बोललो तर आमच्या विरोधात मतदान ह्या परप्रांतीचं जाईल का, म्हणून हे ठामपणे सांगू शकत नाहीये की बाबा मराठीच महापौर होईल. दुसरा मुद्दा असा आहे की आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
5 वर्ष ते मुख्यमंत्री नव्हते, परंतु त्यांनी एक लक्षात ठेवा की इतिहासामध्ये तुमची अशी नोंद होईल माननीय देवेंद्र फडणवीस साहेब की तुम्ही एकमेव मुख्यमंत्री असे आहात की तुमच्या समाज माध्यम खात्यावर देखील तुम्ही आता त्रिभाषा सूत्र लागू केलेलं आहे. मुळात हे राज्य एकभाषिक असावं यासाठी 107 हुतात्म्यांनी गोळ्या खाल्ल्या, रक्तरंजित तो लढा झाला. आता तुम्ही ही ओळख पुसण्याचं काम करताय. मीरा भाईंदर शहरामध्ये येऊन तुम्ही हिंदी भाषेत भाषण करताय, तुम्ही तुमच्या पत्रकार परिषदा हिंदीमध्ये घेतात. तुम्हाला हिंदी पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारल्यावर तुम्ही 100% दिल्लीच्या पत्रकारासाठी तुम्ही हिंदीत माहिती द्या, परंतु तुम्ही आज मोठ्या मोठ्या सभांमधून हिंदीमध्ये बोलतायत. तुमचे आमदार या ठिकाणचे स्थानिक आमदार नरेंद्र मेहता म्हणून या शहराला जे लाभले आहेत पुन्हा एकदा, यांनी त्यांचं आता फेसबुक पेज जर तुम्ही सगळ्या पत्रकार बांधवांनी चाळलं तर त्यांना असं वाटतं की हे शहर मराठीच नाहीये. त्यांनी मराठी माणसाला गृहीत धरलंय, त्यांना असं वाटतं की हे शहर मी माझ्या तावडीत घेतलंय, म्हणून त्यांच्या सगळ्या सोशल माध्यमाच्या पोस्ट हिंदीमध्ये आहेत. त्यांचे कालचे भाषणं जर बघितले तर हिंदीमधले आहेत आणि सगळेच राज्यकर्ते यांनी आता मराठी माणसाला गृहीत धरले. म्हणून आम्ही मराठी माणसाला आता या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन केलंय आणि हा वचननामा आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलाय की जे जे मराठी हिताची भूमिका घेईल ते उमेदवार या महानगरपालिकेमध्ये, मुंबईसह सर्व महानगरपालिकेमध्ये बसले पाहिजे.
निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. हा तुम्ही जो मराठी वचननामा आता जाहीर करताय, ह्याच्या अगोदर ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये विशेषतः दोन राजकीय पक्ष मोठे आहेत, यांच्या नेत्यांशी पण आपण बोलणी केली होती का? मराठी हिताच्या ह्या गोष्टी आपण जपाव्या आणि आपल्या उमेदवारांकडून जपाव्या, अशा काही घोषणा केल्या होत्या आपण त्यांच्याकडे?
आम्ही सगळ्या राजकीय पक्षांचे जे अध्यक्ष आहेत या अध्यक्षांना ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या, म्हणजे फक्त महानगरपालिकेची निवडणुकच नव्हे तर आमदारकीच्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस देखील आम्ही असेच एक पत्र पाठवून सगळ्या जे प्रस्थापित किंवा विस्थापित जे लोक आहेत यांना आम्ही पत्र पाठवलं होतं की तुमचे जास्तीत जास्त उमेदवार हे मराठी असले पाहिजेत. तुम्ही आता कुठेतरी वाटाघाटीमध्ये 50% आरक्षण दिलंय. आज जर तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बघितलं तर मी आता मागाशी सांगितलं की 64 परप्रांतीय उमेदवार महानगरपालिकेमध्ये उभा केलेत मीरा भाईंदरमध्ये आणि 123 उमेदवार परप्रांतीय या मुंबई महानगरपालिकेमध्ये आहेत. म्हणजे तुम्ही या ठिकाणी खरंच राजकारण करायला आला होतात का? आणि मग याला जबाबदार कोण आहे? तुम्ही नोकरीसाठी आला होतात ना, तुम्ही व्यवसायासाठी आला होतात ना, मग तुम्हाला या राजकारणामध्ये येऊन साध्य काय करायचं आहे? मग तुम्हाला विकास करायचा आहे तर तुम्ही मागासलेले बिहार, मागासलेले उत्तर प्रदेश, मागासलेले झारखंड, मागासलेला ओडिसा, मागासलेले जे हे राज्य आहेत तिथे तुम्ही विकास का करत नाहीयेत? मग आता या ठिकाणी काही काही आम्ही उमेदवार असे बघितले की ते तिकडे बिहारमध्ये, झारखंडमध्ये जाऊन पण निवडणुका लढवतात आणि इकडे मीरा भाईंदरमध्ये पण निवडणुका लढवतात. तर मग निवडणूक आयोग सुद्धा या ठिकाणी काय करताय की दोन राज्यामध्ये यांना मतदान करण्याचा अधिकार असतो, दोन राज्यामध्ये निवडणुका पण लढवायचा अधिकार कसा काय, असा प्रश्न आहे. तुम्ही आता प्रश्न जो विचारलाय यावरती आम्ही याआधी काम केलेलं आहे.
सगळ्या राजकीय पक्षांच्या अध्यक्षांना आम्ही पत्र दिलं होतं की तुम्ही मराठीचा जाहीरनामा जाहीर करावा, आमच्या मागण्या मान्य कराव्यात. आणि आता हे निवडणूक मतदानाचे 2 दिवस अगोदर आम्ही पुन्हा एकदा हे आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून लोकांसमोर मांडतोय.
जर आपण सांगताय की आपण ह्याच्या अगोदर राजकीय नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे, तुम्ही जर काही गोष्टी जर वृत्तपत्रात किंवा वाहिन्यांमध्ये बघितलं असाल, एक भूमिपुत्रांना 16 ते 17 भूमिपुत्रांना एका मोठ्या राजकीय पक्षाने यंदा तिकीट डावललेलं आहे. इथे आपण मीरा भाईंदर शहर आगरी कोळ्यांचं म्हणतो, तिथे आगरी कोळ्यांना डावलून उपऱ्यांना आपल्या उरावर बसवण्यात आलंय, त्याच्याबद्दल आपली काय भूमिका आहे?
नाही, याचा आम्ही निषेध केलाय, कडाडून निषेध केलाय. सगळ्या या नेत्यांचा आम्ही जाहीर निषेध या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतोय. आज तुम्ही ज्या लोकांना तुमच्या सोबत घेऊन बसलात ना, हे तुम्हाला ब्लॅकमेल करतायत. उद्या तुम्हाला सांगतील की तुम्ही आमदार म्हणून राहू नका. उद्या तुम्हाला माझी भीती अशी आहे, माननीय देवेंद्र फडणवीस हे जे आज मुख्यमंत्री फडणवीस मराठी आडनाव लावून जे बसले आहेत, उद्या फडणवीसच्या जागेवर जर हा लोढा म्हणाला की मला मंत्री व्हायचंय, मुख्यमंत्री व्हायचंय, तरी देखील हे राज्यकर्ते कमी करणार नाहीत. ही भीती आमची आहे. म्हणून आत्ताच या राजकारणी लोकांनी देखील स्वतःवरती एक निर्बंध आणावे की कोणाला तिकीट दिलं पाहिजे, कोणाला मोठं केलं पाहिजे. आज आमच्या मराठी राज्यकर्त्या लोकांच्या, राजकीय लोकांच्या मांडीला मांडू लावून जे बसणारे लोक आहेत, एकेका घरामध्ये 2-2 तिकीटं मागतात. यांचे हात सगळ्यांचे दगडाखाली आहेत. म्हणून तर आम्हाला एक तिसरी व्यवस्था निर्माण करावी लागली मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून. कारण काय झालंय, ह्या राजकारणाचा चिखल झालाय. आता मगाशी आमच्या पत्रकार भगिनींनी विचारलं की हा पक्ष हिंदीत भाषण करतोय, तो पक्ष हिंदीत भाषण करतोय, तो पक्ष हिंदीत परिपत्रक वाटतोय. परंतु हे प्रश्न विचारणार कोण? जर अ पक्षाने हे केलं तर ब पक्ष पण तसंच आहे, क पक्षाने ते केलं तर ड पक्ष पण तसंच आहे. त्यासाठी एक समांतर मराठी व्यवस्था, मराठी माणसाची ताकद या राज्यामध्ये उभा करण्याचं आम्ही काम करतोय. तुमच्या राजकीय लोकांची नाटकं आता आम्ही मतदार म्हणून, हे मराठी समाज म्हणून खपवून घेणार नाही. त्यासाठी हा वचननामा आणि त्यासाठी ही पत्रकार परिषद.
हेच मीरा भाईंदर शहर आहे. ह्या मीरा भाईंदर शहर कधी कधी म्हटलं जातं की राजकीय प्रयोगशाळा आहे का? मराठी वाद, भाषिक वाद, प्रांतिक वाद ह्या मीरा भाईंदर शहरातूनच होतात. मराठी भाषेतला एका व्यक्तीने चपराक लढवली म्हणून आंदोलनही छेडलं जातं. याच मीरा भाईंदरमध्ये जो लढा सुरुवातीला मराठी भाषेसाठी दिला होता त्याची दुसऱ्या लढ्याची पुनरावृत्ती पण करतं. तरी एवढ्या मोठ्या संख्येने मराठी माणूस त्या आंदोलनामध्ये एकवटला, तरी राजकीय व्यासपीठावरून नेहमी सांगतं की मीरा भाईंदर शहरामध्ये फक्त 30% मराठी उरले. याच्याबद्दल आपण काय भाष्य कराल?
हे राजकीय एक गणित आहे आणि या राजकीय गणिताच्या माध्यमातून हे जे बाहेरून आलेले लोक आहेत हे तुमच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम करतायत की या ठिकाणी मराठी लोकसंख्या कमी झाली आहे, पण असं नाही आहे. आज बहुसंख्येने मराठी आहेत. माझे महानगरपालिकेचे अधिकारी मराठी, पोलीस मराठी, पत्रकार मराठी, आम्ही बसलेलो मराठी. आणि या ठिकाणी मी 40 वर्ष, आज माझं वय 41 आहे, मी 40 वर्ष म्हणजे 41-42 वर्ष या शहरामध्ये आहे. या महानगरपालिका क्षेत्रामध्ये, मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये मराठी विरुद्ध अमराठी कधी झालं नव्हतं. हे का होत आहे? कारण तुम्ही चुकीच्या माणसाला या महानगरपालिकेमध्ये आणून बसवलं. जो माणूस स्वतःला ह्या शहराचा बाप समजतोय, परंतु त्याला आम्ही या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय की हे शहर आगरी कोळ्यांचे शहर आहे, हे मराठी शहर आहे. तुम्ही कितीही परप्रांतीयांना उमेदवारी द्या, तुम्ही कितीही येऊन सांगा की आम्ही परप्रांतीयच महापौर बसू, तर हे मात्र आम्ही होऊ देणार नाही. कारण आता दुसरा संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण वेळोवेळी आम्हाला संघर्ष करावा लागतो. तुम्ही जर पाहिलं असेल पत्रकार बांधवांनी देखील की 60-65 हजाराचा मोर्चा मीरा भाईंदरमध्ये निघाला, त्यानंतर कबूतरखान्याचा एक मोर्चा निघाला, त्यानंतर आता मराठी शाळांसाठी एक मोठा भव्य मोर्चा मुंबई महानगरपालिका हुतात्मा स्मारकापासून निघाला.
सर,
म्हणजे लढ्यासाठी आता आपण मराठी माणूस तयार झालेलो आहोत आणि हे रक्त आता सळसळतं बाहेर येत आहे. त्यामुळे यांनी एकदा फक्त विचार करावा की जर आपण उत्तर भारतीय असो किंवा गुजराती असो किंवा कोणी असो, हे जे इथे व्यवसाय करायला आले त्यांनी फक्त व्यवसायच करावं. तुम्ही मराठी माणसाला सत्ता गाजवण्याची भाषा करू नये. एवढा
शाळे जे आहे त्यांची संख्या एकदम कमी झाली मराठी शाळेची, काय सांगणार?
मराठी शाळा बंद पडतायत.
हा मराठी शाळा या ठिकाणी बंद पडतायत. आम्ही आत्ता तुम्हाला जर माहिती असेल की मराठी शाळेसाठी आंदोलन केलं होतं आणि मराठी शाळेला जीर्णोत्तर इमारती झाल्या म्हणून पाडलं जात आहे, जुन्या इमारती झाल्या म्हणून पाडलं जात आहे. तर यासाठी आम्ही संयुक्तपणे काम करतोय. याच्यावरती आमच्यावरती गुन्हे नोंद झाले, 257 लोकांवरती पोलिसांनी आमच्यावर गुन्हे नोंद केले आंदोलन केल्या प्रकरणी. आणि हा लढा आता मोठा करण्याची गरज आहे. या ठिकाणी जर तुम्ही दुर्दैवाची गोष्ट बघितली की आमचं एक महानगरपालिकेचं आरक्षण आहे मीरा भाईंदरचं, ते आरक्षण बदलून हिंदी माध्यमाची शाळा सुरू करायची आहे, परंतु एकही खाजगी शाळा, सुसज्ज शाळा या राज्यकर्त्या लोकांना किंवा राजकारणी लोकांना महानगरपालिकेला मराठी शाळा उभारता येत नाहीये.
पत्रकार परिषदेमध्ये
आज या शहरांमध्ये 10वीपर्यंत पालिकेच्या शाळा नाही आहेत, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. या मीरा भाईंदर शहरामध्ये एक वैद्यकीय महाविद्यालय नाही आहे, या मीरा भाईंदर शहरामध्ये अभियांत्रिकी महाविद्यालय नाही आहे, या शहरामध्ये सुसज्ज असं रुग्णालय नाही आहे. या महाराष्ट्र शासन आणि मीरा भाईंदर महानगरपालिका या दोघांमधला वाद आहे. एक रुग्णालय शासनाचं बांधलंय, परंतु हे ते रुग्णालय पण चालू शकत नाही. आणि पुन्हा तुम्ही आमच्याकडे मत मागायला येता, कुठल्या तोंडाने येता? 2014 पासून तुम्ही सत्तेवरती आहात, 2024 संपलं, 25 संपलं, आता 26 लागलाय, म्हणजे 12 वर्षापासून तुम्ही या शहरामध्ये काय करताय? पुन्हा मूलभूत तुम्ही लोकांनी अनेक लोकांचे मृत्यू बघितले असते पत्रकार बांधवांनी, रस्त्यांच्या खड्ड्यामुळे अनेक लोकांचे जीव गेले, या ठिकाणी शहराला पाणी नाहीये. हे मूलभूत प्रश्न 75 वर्ष आपण बघतोय, परंतु तेच तेच मुद्दे घेऊन हे राजकारणी लोक आपल्या समोर येतात, भूलतापा करतायत.
तर वचननामामध्ये ह्याचा तुम्ही उल्लेख केला का?
मराठी शाळांचा आम्ही या वचननामामध्ये उल्लेख,
सर, शेवटचा प्रश्न, ह्या वचननामाचा ह्या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये किती परिणाम होईल?
आम्ही आता सगळ्या उमेदवारांना ह्या मागण्यानुसारच मतदान करण्याचं नागरिकांना आवाहन केलेलं आहे आणि नक्कीच याचा परिणाम होणार आहे.
आलो.
आणि मला माहित आहे की मराठी माणूस जागा झालाय आणि तो या मुद्द्यावरतीच मतदान करणार आहे आणि या मीरा भाईंदरसह मुंबईमध्ये बदल घडणार आहे, एवढं मात्र नक्की आहे आणि मराठी माणसाची सत्ता येणार आहे.
तुमचं आवाहन.
आमचं आव्हान असं आहे की ज्या ज्या ठिकाणी परप्रांतीय उमेदवार आहेत आणि जे परप्रांतीय असतील पण महाराष्ट्र हितासाठी काम करतील अशा उमेदवारांना मतदान करावं, मराठी हितासाठी असणाऱ्या उमेदवारांना मतदान करावं. ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. या ठिकाणी धर्माच्या नावाने मतदान मागितलं जातं. आज हे महाराष्ट्राचे शहर वाचवण्याची, भाषा वाचवण्यासाठी, शाळा वाचवण्यासाठी आणि आपलं शहर वाचवण्यासाठी आम्ही तुम्हाला आवाहन करतो आणि ही पत्रकार परिषद थांबवतो. एवढंच बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र.